नमस्कार. लाडकी बहीण योजना. आता शिंदे सरकार अतिशय खुश आहे, कारण की लाडक्या बहिणींचं प्रचंड बहुमत त्यांना मिळालेलं आहे आणि आपल्या म्हणजे महायुतीचं सरकार आल्यामुळे आणि शिंदे सरकारलासुद्धा बहुमत मिळाल्यामुळे शिंदे साहेब आता अत्यंत म्हणजे प्रचंड खुश आहेत. लाडक्या बहिणींवर पण खुश आहेत, लाडक्या भावांवर खुश आहेत आणि आपल्या लाडक्या शेतकरीवर सुद्धा शिंदे साहेब अतिशय खुश आहेत. तर शिंदे सरकार आता काय करणार आहे लाडक्या बहिणींसाठी, आणखी लाडक्या भावांसाठी आणि लाडक्या शेतकऱ्यांसाठी आणि सर्व लाडक्या प्रजेसाठी? तर बघा, खूप जणींमध्ये आत्ता भरपूर गैरसमज आहे, कारण की आत्तापर्यंत अजूनपर्यंत सरकार स्थापन झालेलं नाही म्हणून. परंतु आता हे तर निश्चित आहे की BJPचं सरकार आलेलं आहे आणि म्हणजे BJPला प्रचंड बहुमत आहे आणि नंतर शिंदे साहेबांना पण आहे आणि अजितदादांना पण आहे, असं महायुतीचं सरकार आता हे आलेलं आहे. तर खूप जणींचे कमेंट्स येत आहेत की आता लाडकी बहीण योजनेचं आता त्या निवडून आले, आता यापुढे काही लाडकी बहीण योजनेचे आम्हाला पैसे येणार नाहीत, आता आम्हाला एकही हप्ता येणार नाही, हे सर्व फक्त मतं मिळवण्यासाठी होतं आणि आता ही लाडकी बहीण योजना बंद होऊन जाणार. परंतु असे काही नाही आहे, कारण की बघा, जूनमध्येच लाडकी बहीण योजना ही याला मान्यता मिळाली होती आणि जुलैपासून ही योजना राबविण्यात आलेली आहे. तर जुलैपासून तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 5 महिन्यांचे 7,500 रुपये जवळजवळ 2 कोटीच्या वर, 2 कोटी जवळजवळ 34 लाख महिलांच्या खात्यामध्ये हे 7,500 रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे. हे तर मी तुम्हाला दाखवलेलं सुद्धा आहे. याआधी जो व्हिडिओ मी अपलोड केला त्यामध्येच मी तुम्हाला दाखवलेला आहे की आता हे जे सरकार आलेलं आहे तर ह्यांनी आधीच सर्वांनी सांगितलेलं होतं, जसं की मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादा पवार यांनी तिघांनीही तुम्हाला आधीच सर्व सांगितलेलं होतं की तुम्ही आम्हाला जर बळ दिले तर आम्ही ही योजना पुढे वाढवतच, म्हणजे ही योजना तर बंद होणारच नाही, परंतु लाडकी बहीण योजनेला आम्ही हप्ता वाढवून देणार आहोत. तर जे तुम्हाला आधी जे मिळत होते 1500, आता ते त्यांनी लगेचच सांगितलं की ते यापुढे तुम्हाला 2100 रुपये दर महिन्याला मिळणार आहे. कारण की आता शिंदे साहेब झाले आहेत लाडका भाऊ, सर्व बहिणींचा आता शिंदे साहेब लाडका भाऊ म्हणून त्यांना संबोधण्यात येत आहेत. तर आता एकनाथराव शिंदे साहेब जे आहेत ते आता सध्या म्हणजे आजचे जर अपडेट तुम्ही पाहिले, 28 तारखेचे अपडेट जर तुम्ही पाहिले तर 28 नोव्हेंबरचे अपडेट म्हणजे आता एकनाथरावजी शिंदे साहेब जे आहे ते आता काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत. पण आता दोनच म्हणजे उद्याच म्हणजे 28 तारखेलाच म्हणजे आता हे सर्वजण दिल्लीला जाऊन हे दोनच दिवसामध्ये निर्णय होणार आहे आणि दोनच दिवसात निर्णय झाल्यानंतर लगेचच मुख्यमंत्री सरकार हे सुरू होईल, स्थापन होईल. तर तुम्हाला ताबडतोब लगेच जास्तीत जास्त 1 किंवा 2च दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये येणार आहेत. तर कोणाला 2100 रुपये येतील, कोणाला 9600 रुपये येतील, कोणाला 5500 रुपये येतील, हेच आपण या व्हिडिओमध्ये सर्व बघणार आहोत. तर बघा, बहिणींमध्ये तर प्रचंड आनंद आहे, कारण की ज्या बहिणींनी आपल्याला म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले आहेत त्या सर्व लाडक्या बहिणींनी कोणाला मतदान केलं होतं हे त्यांना माहीत आहे, म्हणून त्यांच्यामध्ये प्रचंड आनंद आहे. कारण की त्यांना असा आत्मविश्वास आहे की आतापर्यंत त्यांना 7500 रुपये आलेले आहेत आणि यापुढेही त्यांना येतील, कारण की आता सरकारही त्यांचंच आलेलं आहे, महायुतीचं सरकार आलेलं आहे. आणि आधीच त्यांनी सांगितलं होतं की ही योजना जी आहे ती आता यापुढे 5 वर्ष ही कंटिन्यू सुरू राहणार आहे, कारण की आता हे जे सरकार आहे हे 5 वर्ष चालणार, त्याच्यामुळे ही योजना जी आहे ही पुढे 5 वर्ष सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे सर्व ताईंना, सर्व बहिणींना आणि सर्व भाऊंना काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. तर तुम्ही हे तुमच्या मनामध्ये तुम्ही हे ठाम विचार तुम्ही मांडून घ्या की लाडकी बहीण योजनेचे पैसे आता दर महिन्याला सर्व ताईंना आणि सर्व बहिणींना येणार आहेत. तर पैशांची आणि 2100 रुपये याप्रमाणे हप्त्याची तुम्ही काळजी करू नका. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणखीन सांगणार आहे अत्यंत महत्त्वाचे अपडेट की 9600 रुपये कोणत्या बहिणींना मिळणार आहे आणि 5500 रुपये कोणत्या बहिणींना येणार आहे आणि 2100 रुपये कोणत्या बहिणींना येणार आहे. तर बघा, जुलैपासून तर बऱ्याच ताईंनी अर्ज भरले, जुलै ऑगस्टमध्ये सुद्धा बऱ्याच ताईंनी अर्ज भरले, सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबर. आता ॲक्च्युली जुलैमध्ये शेवटची तारीख होती, पुन्हा ती त्यांनी मुदत वाढवली, ऑगस्ट केली. पुन्हा बहिणींचे का बरेचसे प्रॉब्लेम्स येत गेले, कोणाचे आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम, कोणाचा EKYCचा प्रॉब्लेम, कोणाचा DBTचा प्रॉब्लेम, बऱ्याच ताई बऱ्याच बहिणी अर्ज भरायच्या राहून गेल्या. त्याच्यामुळे असं करत करत सरकारने पुन्हा मुदत वाढवली आणि पुन्हा ऑक्टोबरमध्ये पर्यंत 31 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे सॉरी 15 ऑक्टोबरपर्यंत याची मुदत होती. तर 15 ऑक्टोबरच्या रात्रीच्या 12 वाजेपर्यंत सरकारने तुमचे म्हणजे लाडक्या बहिणींचे फॉर्म स्वीकारले आणि सर्व लाडक्या बहिणींसाठी त्यांनी मुदत पुन्हा वाढवली. तर बघा, 15 ऑक्टोबरच्या रात्रीच्या 12 वाजेपर्यंत ज्या बहिणींनी अर्ज केलेले आहेत तर अशा बहिणींनासुद्धा सर्व पैसे येणार आहेत. फक्त अट काय आहे, काय महत्त्वाचं आहे या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे, हे मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. तर सरकारचा काय म्हणजे मेसेज आहे, सरकारने काय सूचना दिलेल्या आहेत आणि अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखीन पुढे सांगणार आहे. तर ती आहे कशाबद्दल आहे, तर सर्व ताई सर्व बहिणी ज्या आहेत, मी तुम्हाला याआधी पण माझे काल आणि परवासुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहे, अपलोड केलेले आहे. त्याच्यातनं तुम्ही जर पाहिलेला असेल व्हिडिओ माझे तर तुम्हाला नक्की समजेल, आणि जर नसेल पाहिला तर मी पुन्हा सांगते की बघा आता ह्या ज्या आहेत आपल्याला म्हणजे बघा 7,500 रुपये कोणाला येणार आहे, तर जुलै ते नोव्हेंबर 7,500 रुपये ज्यांना आतापर्यंत 1 रुपयाही नाही आला अशा ताईंना 7,500 रुपये आणि प्लस डिसेंबरचा हप्ता 2,100 रुपये आणि प्लस 5,500 रुपये दिवाळी बोनस असे टोटल तुम्हाला मिळणार आहे. बघा आता तुम्हीच काउंट करा किती झाली टोटल, 7 आणि 2 9,600 आणि हे खालचे 5,500 म्हणजे किती झाले ते 9,600 आणि हे 6 आणि 5 हे 11 आणि परत हे 500 म्हणजे किती झाले हे टोटल तुम्हीच करा आणि तुम्हीच सांगा. म्हणजे हे एवढे सर्व पैसे तुम्हाला येणार आहेत. तर किती, आणि आतापर्यंत एकही रुपया न आलेल्या बहिणीचे तर लॉटरीच लागणार आहे, कारण की त्या बहिणीला मिळणार आहेत किती रुपये, मोजा तुम्ही मोजा आणि तुम्हीच मला कमेंट करून सांगा की याची टोटल किती होते आणि आतापर्यंत ज्या बहिणीला 1 रुपयाही आला नाही त्या बहिणीला आता किती टोटल रुपये येतील हे तुम्ही स्वतःच मला टोटल करून मला कमेंट करा की याची टोटल किती होते आणि तुम्हाला किती पैसे येणार आहे ते. आणि ज्या बहिणींना आतापर्यंत 7,500 रुपये आलेले आहे अशा बहिणींना मिळणार 2,100 रुपये. आणि जे 5,500 रुपये जे आहे ते कोणत्या बहिणींना मिळणार आहे, तर बघा ज्या एकल माता आहेत, ज्या दिव्यांग आहेत, ज्या बेरोजगार महिला आहेत, ज्या आदिवासी महिला आहेत आणि ज्या महिला दारिद्र्य रेषेखालील म्हणजे ज्यांच्याकडे BPLचं कार्ड आहे, BPL म्हणजे कोणतं, बिलो पॉवर्टी लाईनचं कार्ड आहे, अशा 5 प्रकारच्या ज्या महिला आहेत अशा महिलांना हे 5,500 रुपये बोनस मिळणार आहे. तर बघा महत्त्वाचे अपडेट आहे आणि मी या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की तुमचं नॅशनलाइज बँकेत जर खातं नसेल तर तुम्ही उघडून घ्या आणि तुमचं आधार लिंक करा, eKYC complete करून घ्या आणि DBT पण ऑन करून घ्या, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर, कारण आता 1 ते 2 दिवसामध्ये हप्ते यायला सुरुवात होणार आहे, तर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले पाहिजे. आणि बघा अशा आता बऱ्याच ताई आहेत की ते व्हिडिओ नुसते बघतात पण व्हिडिओला लाईक करत नाही, तर तुम्ही सर्वांनी आधी व्हिडिओला लाईक करा.
सर्व ताईंनी जर व्हिडिओला लाईक केलं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचेल. ही महत्त्वाची माहिती सर्व बहिणींना मिळेल, सर्व मैत्रिणींना मिळेल आणि सर्व भाऊंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तुम्ही जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही महत्त्वाची माहिती मिळेल, हा महत्त्वाचा व्हिडिओ त्यांना मिळेल. म्हणजे त्यांचे जर काही काम राहिलं असेल तर ते सुद्धा लवकरात लवकर करतील. जसे की नॅशनलाइज बँकेत अकाउंट उघडायचं, eKYC करायचं, DBT on करायचं, हे सर्व माहिती त्यांना मिळेल. आणि कोणत्या बँकांमध्ये अकाउंट आपण उघडायचे आहे, कोणत्या बँकांमध्ये आपलं खातं जर असेल तर बंद होणार आहे, ही सर्व माहिती त्यांना पण मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असेच महत्त्वाचे पुढचे अपडेट मिळत राहतील. सरकारने जर काही बदल केलेले असले योजनेत, नवीन काही अपडेट आलं, नवीन काही माहिती आली तर ती तुमच्यापर्यंत कशी पोहोचेल त्यासाठीच तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. बेल आयकन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करून ठेवावं लागेल. ऑलवर तुम्हाला टच करावं लागेल तरच तुम्हाला ही अशी माहिती मिळेल. आणि सर्वांनी कमेंट करा हां.